माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते सांगली जिल्हा पोलीस दलातील दृष्टीरक्षक संकल्पनेतून सर्वेलन्स कॅमेरे बसवलेल्या वाहनांचे अनावरण आगामी काळात गणेशोत्सव व बंदोबस्त तसेच कायदा व सुव्यवस्था आणि शहर व परिसरातील आठवडा बाजार गर्दीचे ठिकाणे तसेच मोर्चा निदर्शनावेळी कायदा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक सो सांगली यांच्या संकल्पनेतून वाहनावर दृष्टीरक्षक म्हणून सी सी टी व्ही कॅमेरे लावून निगराणी वाहने अद्ययावत करण्याबाबत आदेशित करण्यात आले सांगली पोलीस मुख्यालयातील आर सी पी वाहन सांगली व मिरज उपयोगी पथक विश्रामबाग आणि महात्मा गांधी चौक पोलिसांचे बेकर मोबाईल व वाहन पीडी टोड सी सी टी व्ही कॅमेरे लावून आले आहेत पी टी झेड सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेल्या वाहनांचे अनावरण सांगली जिल्हा पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले सदर कार्यक्रमास जिल्हाधिकारी अशोक काकडे पोलीस अधीक्षक संदीप घोगे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारो बारोकर श्रीमती विमला एम उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली विभाग सांगली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखा अतिरिक्त कार्यभार पोलीस उपधीक्षक ग्रह सांगली सांगली जिल्हा पोलीस वायरलेस पोलीस निरीक्षक विष्णू कांबळे व सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी व अंमलदार उपस्थित होते यापुढेही सांगली जिल्ह्यातील सर्व पोलिस ठाणेकडील पोलीस वाहनावर पीटीझेड सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सर्व आठवडा बाजार गतीची ठिकाणी तसेच मोर्चा निदर्शनावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या टी सीसीटीव्ही कॅमेरे बसून निगराणी ठेवण्यात येणार असल्याबाबत माननीय ये पोलीस अधीक्षक सांगली यांनी सूचित केले आहे